अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्यात आलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 10 महत्त्वाच्या योजना राबवल्या जाणार आहेत. मग त्या ठिकाणी पाणंद रस्त्यांचं मॅपिंग असेल किंवा दस्त नोंदणीच्या संदर्भातली सुलभता असेल, वेगवेगळ्या प्रकारे लोक अदालतीच्या माध्यमातून प्रलंबित प्रकरणं ही निकाली काढणं असेल, वर्षानुवर्ष जे वाद आहेत ते वाद संपवण्याचा विषय असेल, अशा अनेक गोष्टी या माध्यमातून केल्या जाणार आहेत. आणि आम्ही देखील पुढच्या काळामध्ये ज्या काही सेवा आहेत आणि योजना आहेत या लोकांना ऑनलाईन पद्धतीनं सेवा हमी कायद्याच्या अंतर्गत देण्याचा जो प्रयत्न करतो, एक प्रकारे त्याचीच नांदी आजच्या कार्यक्रमातनं या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाला आणि विशेषतः गावातल्या शेतकऱ्यांना, गरिबांना या योजनेचा फायदा मिळणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट सर, याच अनुषंगाने महत्वाचं, महसूल विभागाचा सगळ्यात मूळ इश्यू असा होतो की जेव्हा गावाखेड्यातली माणसं इथे तलाठ्याकडे जातात, काही गोष्टींचे डॉक्युमेंट्स घ्यायला जातात, त्यावेळी प्रत्येक वेळी अधिकारी ऍक्सेसिबल नसतो, याच तक्रार येतात. म्हणजे
आता तलाठ्याकडे जायची आवश्यकताच पडणार नाही. पुढच्या 3 महिन्यामध्ये आम्ही टप्प्याटप्प्यानं ज्या योजना ऑनलाईन आणतो आहोत त्यामुळे कुठल्याही कागदाकरता एकदा हे सगळं ऑनलाईन झाल्यानंतर कोणालाही तलाठ्याकडे चकरा माराव्या लागणार नाहीत. आम्ही व्हॉट्सॲपवर देखील हे उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे सामान्य माणूस देखील व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशा प्रकारच्या गोष्टी उपलब्ध करून घेईल. लोकांना चकरा माराव्या लागू नये म्हणूनच ही व्यवस्था उभी केली आहे.
सर, कुणबी दाखले जे आहेत हैदराबाद गॅझेटियरच्या माध्यमातून ते देण्यास सुरुवात झाली आहे की नाही, कारण त्याबद्दल स्पष्टता नाही.
आणि अगोदर दिलेल्या दाखल्यावर भुजबळांनी आक्षेप घेतले.
असं आहे की पहिली गोष्ट तर आम्ही जो GR काढलेला आहे त्या GR प्रमाणे जे पात्र होत आहेत त्यांना दाखले मिळतील. आता त्यातल्या किती लोकांना मिळाले याची आत्ता माझ्याकडे आकडेवारी नाही, पण कुठूनही मिळत नाही अशी तक्रार आलेली नाही. त्यामुळे त्याची जे काही योग्य कागदपत्रांची पूर्तता आहे ती पूर्तता, त्यानंतर ज्या 2 समित्या तयार केलेल्या आहेत त्यांचा अहवाल याच्या आधारावरती मिळेल. आणि भुजबळ साहेबांनी जे म्हटलेलं आहे या संदर्भात यापूर्वीच मी स्पष्ट केलेलं आहे, खाडाखोड चालणार नाही. ज्यांच्याकडे दाखले आहेत त्यांच्याच नातेवाईकांना ते दाखले मिळू शकतात, आपला कायदा आहे, त्यामुळे त्यानुसार मिळतील. आणि जर कोणाला एखाद्यावर ला मिळालेल्या दाखल्यावर आक्षेप असेल तर तो आक्षेप घेऊ शकतो. त्यामुळे असं जर भुजबळ साहेबांच्या कुठे नजरेस आलं असेल तर निश्चितपणे अशा प्रकारची दखल घेऊन त्या संदर्भात तक्रार केली तर तक्रारीवर उचित कारवाई केली जाईल.
बंजारा आणि धनगर समाजातून
बंजारा पुतळ्यावरती लाल रंग टाकला गेला. सकाळपासून त्याच्यावरून शिवसेना एकदम अग्रेसिव्ह झालेली आहे. चौकशी होणार, नेमकं काय आहे? तुम्हाला काही वेगळं वाटतं का याच्यात?
आज मोदींचा वाढदिवस आहे आणि दुसरी गोष्ट, महानगरपालिकेची निवडणुका पण येत आहे. काय तुम्ही कसं बघता याच्याकडे?
अशा प्रकारची घटना ही निषेधार्हच आहे. ज्या कुठल्या समाजकंटकांनी ही घटना केली आहे त्याला पोलीस शोधून काढतील आणि त्याच्यावर कारवाई करतील. यापेक्षा जास्त याला राजकीय रंग देणं हे मला योग्य वाटत नाही.
तर आपली का त्याबाबत काय
त्याला महाराष्ट्राचा अलमाटीची उंची वाढवायला विरोध आहे. या संदर्भात आवश्यकता पडली तर महाराष्ट्र सर्वोच्च न्यायालयामध्ये जाईल आणि त्या ठिकाणी कर्नाटकच्या विरुद्ध पिटिशन करेल.
सर, संभाजीनगरमध्ये एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर येते.
महसुली अधिकाऱ्यांसमोर विहिरीत उडी मारून.
आत्ता माझ्याकडे माहिती नाही. माहिती आल्यानंतर मी त्या संदर्भात बोलेन.
खेडकर कुटुंबावरती गुन्हा दाखल आहे, ते सापडत नाही गेले 3 ते
सापडतील, जातील कुठे?
वंजारा आणि